दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैदानामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली, त्याबद्दल काय सांगाल?
प्रेक्षणीय लढत अं, असं बोलता येणार नाही, अं, कारण का अं, जे आपले कर्जतचे कडावची कोणती बैलं होती त्यांच्यावर आपण शर्यत फिरवलं, कारण का आपलं नाव होतं एक गोंड्यावर. एक गोंड्यावर नाव असताना कोण आपल्याला जोड न झाला, त्याच्यामुळे आपण मग एक गुलालाच्या हिशोबाने एक आपले कडावचे त्यांच्यावर गाडी फिरवली.
आणि ना तुम्ही नुकताच आता तुम्ही जसं दाखवलं त्या टॅटू विषयी, तर थोडी माहिती द्या ना.
टॅटूचं तर आज अं, म्हणजे राऊत कुटुंबासाठी मोहनशेठ राऊत ही व्यक्ती अशी होती की या टॅटूमध्ये त्याची त्यांची कधीच फेड होऊ शकत नाही, कारण का आमच्या घरामधच्या नसा नसामध्ये आणि रक्ता रक्तामध्ये मोहनशेठ म्हणजे माझे वडील. टॅटू काढायचा मोठा विषय नाही आहे, पण एक माझी अशी इच्छा होती, इतरही लोकांचे आपण टॅटू बघत होतो की हातावर. काल मी असंच ऑफिसला सहजपणे बसल्या बसलेलो तर माझी अशी सहज मनातून इच्छा झाली की आपण टॅटू काढायचं म्हणून, तर काल मी टॅटू काढला बैलांचा.
नक्की सुंदर टॅटू हो.
हो, एक आपल्या वाशीला महेश चव्हाण म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण टॅटू काढलेला
हां, ते पण फेमस मला वाटतं टॅटू काढण्यामध्ये.
आहे. फेमस टॅटू काढणार आहे, फेमस टॅटू काढणार आहे बऱ्याच जणांच्याकडून ते. पण त्यांची जी टॅटू काढण्याची जी पद्धत, इतरही टॅटू काढणार आहेत पहिला खालघर कलिंगड खाल की त्यांच्यावर ते आणि दुसराही टॅटू म्हणजे म्हणजे वेगवेगळे टॅटू टॅटू काढतात लोक, तर त्यांची जी फिनिशिंग अशी क्वालिटी, मग त्यांची क्वालिटी चांगली आहे आणि त्यांचं म्हणजे एकदम भारी आलं बघा टॅटू आणि डिक्टो म्हणजे एकदम सेम टू सेम ते असे टॅटू काढतात.
हम्म हम्म नाही मस्त. नाही बघा ते ना, असं म्हणजे एखाद्याने बघितलं बा खरंच केला ते एकदम भारी.
हा हो हो एकदम भारी. आता घे घे
आणि ना मैदानामध्ये पहिऱ्याचं नियोजन कसं आलं तुमचा?
पायऱ्याचे नियोजन मागच्या वेळेस हीच गाडी आपली पळालेली, किरण शेठ राऊत यांचा सर्जा संगमबेडा ग्रुप आणि आपला काशी. तर मागच्या वेळेस आपण पिसारव्याला आपली शर्यत झाली, त्यानंतर आम्ही बार्डी गावा इथे निर्णय घेतला की हीच गाडी आपण इथं पळू आणि आज पण इथं विजय झालेला. चांगली गाडी पळते, खूप स्पीड लागला गाडीला. आणि जो काशी जो मधल्या काळामध्ये जो त्याला दुखणं होता त्या दुखण्यातून निघाल्याने जो कमबॅक होतो त्या कमबॅक सारखाच आज बैल एक नंबर पळतोय. बैल डाव्या खांदी आता सर्वात हाय स्पीड लावायला लागलाय. जो बैल धाग्यावर थांबायचा ज्याच्या पायाच्या दुखण्यामुळे आज तिथं धाग्यावर न थांबता धागा कसं घेणं हा त्याला माहिती पडलेला आहे.
नक्कीच नाही, एक धाग्याची ओढ बोलू शकता.
ओढ ओढ धाग्याची ओढ लागलेली आहे. खूप असं हाय स्पीड लागतो आता बैलाला, चांगला पळतो तो, तोही सर्जा चांगला पळतो, आतून चांगली गाडी पळते.
तुम्ही बोलले पिसाऱ्याला नियोजन झाला, पण तेव्हा कुणी करून दिला काय?
हा पिसरवेला असंच एक शहर हरल्यानंतर मी आणि आमची सर्व भावंड मित्र, त्यानंतर समीर कदम आणि अशरफ शेख हे आमचे जे घरातली माणसं आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितले, त्यांना बोललो की आपण ही गाडी आपली पळू. मी स्वतः बैल मागितलेला त्यांचा सर्जा, तर दोघांची मनं जुळून दोन्ही गावातली एक नंबर पहिले पळतात, ती काहीतरी एकत्र आली पाहिजे. याच्यासाठी आमचं एक म्हणजे म्हणणं होतं की आमचं ही बैल आपली एकत्र पळाली पाहिजे. आणि त्या दिवशी पिसारवाला आम्ही त्याला बोललो आपण दोघं एकत्र पळू एक शरद आल्यानंतर त्यांनी सुद्धा बैल दिला आणि आपण चांगली अशी शरद केली.
नक्कीच ना, आता जसं जवळ जवळची गावं बोलता येईल.
हो, जवळची एकाच गावात ना, बदलापूर म्हणजे बदलापूरमध्ये एकत्रच आम्ही राहणार आहेत. कारण का आमचं कमीत कमी एक किलोमीटर आमचं एकामेकाचं गाव असेल, एक म्हणजे एकत्र सर्व आमचं जे पण काय असतं. कारण का बदलापूरमध्ये राहणारा माणूस हा गावाचा विषय नसतो, पण आपल्या गावासाठी आणि आपल्या शहरासाठी जिंकणं ही सर्वात मोठी गोष्ट असते.
आणि दादा कुठेतरी मैदान आज आलो ना तर असं वाटत होतं का शर्यत होईल म्हणून?
मला तर पहिला असं वाटलं शरद नाही होणार, कारण का कोण माझे मित्र मिलिंद शेटची पण शर्यत जमलेली, पण ती कॅन्सल झाली. मग त्याच्यानंतर अकरा म्हणजे हर्षदनी सांगितलं की असं असं नाव आहे, फिरू का? बोललो फिरव, कारण का आपल्याला गुलाल घ्यायचा होता, गुलालाच्या हिशोबाने आम्ही शर्यत केली.
नक्कीच ना दादा. आणि आज जे आपल्यासोबत मुलाखतीला बसले त्यांची पण ओळख करा.
हे माझे मो मोठे बंधू सागर शेठ राऊत आणि हे माझे मोठे बंधू सचिन शेठ राऊत, आमची सर्व भावंड आणि सर्व आमचा राऊत कुटुंब आणि सर्व मित्रमंडळी या शर्यती क्षेत्रासाठी खूप आवडीने येतात. सर्वांचे बिझनेस आहेत. सागर शेठचा पण बिझनेसमॅन आहे, पण तो एक बिझनेस न करता शर्यती असल्यानंतर आम्ही कोणीच म्हणजे बिझनेसकडे लक्षच नसतो. मेन गोष्ट बोलायला गेलो तर तर त्याच्या शर्यती पुकारल्यानंतर आम्ही सर्वजण मैदानात येतो. तसंच आमचा माझा बारका भाऊ प्रतीक राऊत ह्योही सुद्धा खूप आता सध्याला काही दिवसानंतर त्याच्याकडे त्याच्याकडेच बैलगाडी क्षेत्राचे कासरे द्यायचे आहेत, कारण त्याला माझ्यापेक्षा अतिशय हौस आहे. कारण का ज्या टायमाला काशी हा बैल आजारी होता त्या टायमाला त्यांनी अख्खा रात्रभर त्यांनी बैलाजवळ काढले. त्याचा मित्र आर्यन रांगणेकर हे दोघं जण अख्खा रात्रभर त्या बैलाजवळ, म्हणजे असं त्यांना वाटत होतं की बैल कधी बरा होईल आणि आम्ही बैल उठेल कधी आणि आम्ही घरी कधी जाणार, कारण का पूर्ण रात्र दिवस रात्रभर तो खाली होता बैलाची काळजी घेताना. खूप असा चांगला. आणि तसंच आमचा माझा भाऊ संदीप राऊत ह्यो सुद्धा सुट्टी मेकर आहे, खूप चांगली अशी सुट्टी करतो. सगळ्यांना आवड आहे, घरातल्यांना घरातल्यांना आवड असेल तर आपल्याला आवड निर्माण होते. सर्वांना आमच्या घरामध्ये आवड आहे, लेडीज लोकांपासून ते सर्वांना.
आणि आपण दादाकडे पण थोडा बोलूया. अं, दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार, मी सागर राऊत, आकाश राऊत यांचा मोठा बंधू. आणि शर्यतीला यायचा छंद म्हणजे आमचा पारंपरिक खेळ आहे ह्यो, त्यामुळं आम्ही कामधंदे सोडून येत असतो. आणि जेव्हा गाडी खाली जायच्या टायमाला आहे ना, जेव्हा ते अँकरिंगवाले बोलतात ना, बदलापूरकरांचा काशी राऊत, आकाश मोहनशेठ राऊत यांचा काशी निघालाय, खूप आनंद वाटतो. असं वाटतं अरे वा छान आहे.
आणि एक तुम्ही जसं बोलले का व्यावसायिक जीवन, काय नक्की व्यवसाय काय सांगा ना.
हा व्यवसाय काय नाही, पोकलं नाही, बस काकांच्या आईबाबांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे.
चालेल ना, असंच एक शर्यतीना येत राहा तुम्ही देखील.
शर्यती आमचा पारंपरिक खेळ आहे, आम्ही नक्की येतच राहणार. आणि आम्ही आल्याशिवाय ना आम्हाला असं वाटत नाही की शर्यती म्हणजे बाबा आमचा बैल असला ना खूप मोठा आनंद असतो आम्हाला. आणि काशी हा आकाश त्याच्यावर खूप जीव आहे. आकाशचा एवढा जीव आहे ना काशीवर की काशीने अशा पडत्या काळामध्ये ना त्याचं नाव खूप रोशन केलेलं आहे. आणि राऊत कुटुंबाचं नाव रोशनच आहे. बैल आमच्या दावणीला आल्यानंतर आहे ना ऑटोमॅटिक पळतच असतं.
नक्की दादा, धन्यवाद. दादा तुमचं मत काय आहे?
माझं मत म्हणजे कसं माहिती आहे का, काशी झाला आणि एक सुंदर झाला, म्हणजे आमचे दोन्ही पण आमच्या कुटुंबातले एक सहभाग आहे. म्हणजे ते जर आमच्या शर्तीला अड्ड्यात नसते ना तर आम्ही कधी शर्तीला पण येत. फक्त आम्हाला ते अड्ड्यामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. आता काशी पण आजारी होता, त्यांचा सुंदर आजारी होता, तर या मध्ये काळामध्ये आम्हाला शर्तीसाठी बैल नव्हता, तर आम्ही घाटावरून बैल आणला, त्याचा पैरा केला, शर्यत केला, पण ती मजा नव्हती. जो स्वतःचा बैल असतो त्याला वेगळा एकदम म्हणजे जोश असतो, जल्लोष असतो. आणि मी सांगतो की आमची जेवढी सगळी पोरं आहेत ना, ही सगळी पोरं नाही, ही सगळी या बैलाचे मालक आहेत, सगळे मालक आहेत. आम्ही मी असू दे, माझे भाऊ असू दे, हे सगळे मंडळी आहेत. ही पोर लहान लहान पोरं, यांना काय असा अभिमान वाटतो का आपला काशी आला, आपला सुंदर आला. जेणे जेणेकरून लक्षात ठेवा की ह्या पोरांचा इथं येण्याचा एकच सवय होतो की आमचा काशी जिंक जिंकला पाहिजे. आणि आमच्या सर्व कुटुंबाचा, आमच्या घरच्यांचा, आमची फॅमिली म्हणजे आमचे जे मेंबर असतील किंवा माझी बायको असेल, माझी आई असेल, पहिला विचार अरे काय झाला शर्तीचा, मी बोललो जिंकलो, खूप आनंद होतो. आमचे काका प्रवीण राऊत, मोहन शेठ तर आमचे ते तुम्हाला माहिती आहे बाबा, ते तर काय या ठाणे जिल्ह्यात तर वाघच होते शर्तींमध्ये. आमचे प्रवीण काका मला विचारतील, अरे उमेश काय झाला, शरद जिंकली का? बोलो हो भाऊ जिंकली. भाऊ ऑनलाईन बघतो, दुपारच्या टायमाला कामामध्ये असतो, मी फोन करतो लगेच ऑनलाईन बघतो, पण घरी गेल्यानंतर तो जो आनंद असतो संध्याकाळी आमचा तो वेगळाच असतो. आणि काशी सुंदरबद्दल सांगणार ते काय सगळ्यांना माहितीच आहे. फक्त माझं मत एवढंच आहे का ती बस ही दोन्ही बैलं अख्ख्या राऊत फॅमिली नसून आमच्या अख्ख्या जेवढे बरोबर आहे ना सगळ्या पोरांची.
आणि जसे बोलले का भाऊ ऑनलाईन बघतात, पण तो त्यांना म्हणजे अड्ड्याचाच अनुभव असतो कुठेतरी.
हो, कारण का बघा भाऊ पहिला तर चक चकडे हाकला तर स्वतः ड्रायव्हर होतो घोडा बैलाचा, बोलतो बैला. तर भाऊ कसा आता कामं धंदे असतात, इलेक्शनचा पिरियड असल्या कारण भाऊला यायला जमत नाही. पण आम्ही काय करतो, पोरं सगळे येतो, पण भाऊंचं नियोजन ऐकल्याशिवाय आम्ही पुढचा पाऊल टाकत नाही. भाऊ बोल ए बघा ही गाडी ती चांगली आहे का, होईल का, जमल का, पायरा नीट करा, तेव्हा आम्ही ती जोड फिरवतो, नाही तर आम्ही सदगून फिरवत नाही. मी जरी तिकडे असलो, मी समजा जर समजा मी नाव फिरवायला जातो, पण आकाश शेठचा मला फोन येईल पाहिला, उमेश गाडी कुठली आहे, टाईट आहे, कमजोर आहे, काय असतं ते आपल्या हिशोबात फिरव, घाई करू नको. आम्ही कधी या शर्ती विभागामध्ये भारी घाई करत नाही. समजा नाही जोड झाला तरी चालेल, आम्ही घरी जाऊ तसंच, पण शरद जिंकू असंच ती शरद जिंकू.
चालेल चालेल, चला.
बंधू संदीप राऊत आज त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे, समृद्धी संदीप राऊत. आज तिच्या वाढदिवसानिमित्त आज ही बिंजोडची शर्यत झाली, तर तिला आज वाढदिवसानिमित्त खूप मोठा आनंद आहे, कारण तिच्या नावाने आज शर्यत झालेली आहे.
आणि दादा मी बघतो ना भाऊ नेहमी सर्वात पहिले बैल उतरण्यापासून ते शेवटपर्यंत भाऊचं लय मेहनत आहे.
हां, नाही नाही नाही, आमचे आमचे बंधू आहे ना खरंच एकदम जिव्हाळा, एकदम मनापासून सगळी कामं करत असतात. कधी असा विचार केला नाही मीच करतो असा कधीच बोलला नाही, कारण त्याला हौस आहे आणि ही लहानपणापासून हौस आहे. आणि आम्ही पण आहे ना त्याला त्याच्याबद्दल कधीच काय बोलत नाही. जसे बैलाला कुठे बांधायचं आहे, कुठे न्यायचं आहे, आम्ही कोणी काय बोलत नाही. त्याचा एक खूप एक नंबर येतो, म्हणजे मनापासून तर छान येतो, हसत असतो, खेळत असतो बस. आणि तुमच्या यूट्यूबचं चॅनलला सबस् सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि तसंच माझे मेवणे, ए इकडे बेट्या एक मिनिट.